कन्हान शहरामध्ये आणि ग्रामीण भागात मागील काही दिवसांनी चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरट्यांनी एकाच रात्री 5 दुकाने फोडून पसार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. प्राप्त झालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 1 जुलैला पहाटे 1:30 ते 2 वाजताच्या दरम्यान चोरट्यांनी राष्ट्रीय महामार्गावरील Himanshu mobile shop, xerox centre, Sai Pan palace, Rohit Pan palace, Aman Pan palace, Jhanvi Pan palace अशा 5 दुकानांच्या शटरचे ताळे तोडून एकूण 33,800 रुपयांचा माल चोरून नेलाय. शहरात आणि ग्रामीण भागात सतत वाढत असलेल्या घरफोडीच्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कन्हान पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी शहरात आणि ग्रामीण भागात पोलीस पेट्रोलिंग गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करून वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश लावावा अशी मागणी नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. Garja Maharashtra 24 news करिता बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.